श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी भक्त हो, तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा मनोकामना स्वामींनी पूर्ण करू देत आणि तुम्हाला सर्वांना सुखात ठेवू दे. स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी सांगतात, प्रत्येक माणसाला आयुष्यात आपल्या मनासारखं व्हावं असं वाटतं. त्याबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती सांगणार आहे. आपल्या पूर्वकर्माचे फळ म्हणून श्रीरामांना 14 वर्षे खडतर वनवास भोगावा लागला, तरीही ते सतत शांत, कोणतीही तक्रार न करता संयमाने आनंदात राहिले. प्रभू श्रीरामचंद्रांनी आपल्याला हेच शिकवले की प्रतिकूल घटनांना देखील आपण विना तक्रार, विना आक्रोश सामोरे गेले पाहिजे. जीवनात गोष्टी मनासारख्या घडल्या नाहीत तर आम्ही विषण्ण होतो, कारण सर्वच गोष्टी आपल्या इच्छेप्रमाणे घडाव्यात असे आपल्याला वाटते. वास्तविक कोणत्याही अनुकूल वा प्रतिकूल परिस्थितीत आपण परब्रह्मापुढे नतमस्तक व्हायचे असते. क्रोधाच्या आहारी जाऊ नये, दुःखी कधीच होऊ नये आणि तक्रार तर करूच नये. स्वामी सांगतात, पण आपल्याला प्रत्येक गोष्ट अगदी आपल्या मनासारखीच घडावी असे वाटते. आपल्याला यश हवे, मान हवा, सन्मान हवा, इतरांकडून प्रशंसा हवी आणि तसे झाले नाहीत की आपण निराश होतो. लाभ हानी, मान अपमान, निंदा स्तुती यांकडे आपण समत्व दृष्टीने पाहू तर आपल्यावर प्रतिकूल परिणाम होणार नाही. जीवनात घडणारी प्रत्येक गोष्ट आपल्या हिताचीच समजून स्वीकारावी अशी मनाची संतुलित चौकट तयार केली की पूर्वकर्मांच्या परिणामांचा प्रतिकूल परिणाम होत नाही. स्वामी भक्त हो, स्वामी सांगतात, जीवनात घडणारी प्रत्येक गोष्ट आपल्या हिताचीच समजून स्वीकारावी. कधीच निराश होऊ नये. अगदी छोटासाच व्हिडिओ होता, कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.